नमस्कार मित्रांनो, मराठी हृदयस्पर्शी कथा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. अरे वा, काय छान वास येतो आहे. नुसता सुवास नाही, खमंग सुवास. काय गं, काय खास केलं आहे आज? वास तर कांदा भजीचा आहे, पण अजून काहीतरी सोबतीला केलेलं दिसत आहे. प्रकाश स्वयंपाकघरात नाकाच्या पपुड्या फुगवून वास घेत शिरत बोलले. बरोबर ओळखलं हो तुम्ही. कांदा भजी आणि सोबत जरा बटाट्याचे भजे करते आहे. सायलीला आवडतात ना, म्हणून करते आहे. आज शनिवार, लवकर येतील दोघे, म्हणून चहासोबतचा मेनू करू असा विचार केला. कल्पना प्रकाशसमोर गरमागरम कांदे भजी घातलेले ताट धरत बोलली. तसा प्रकाशने एक दीर्घ श्वास घेत भजीचा सुवास नाकात भरला आणि त्यातील एक भजी उचलून पटकन तोंडात टाकली, तर दुसरी भजी अर्धी करून कल्पनाला भरवली. अच्छा, म्हणजे सुनेचे लाड करते आहे सासूबाई, आता लक्षात आलं. वा, क्या बात आहे. तुझ्या हाताला काही न्यारीच चव आहे बघ कल्पना. चला, सायलीच्या निमित्ताने आम्हाला पण मेजवानी. आल्यावर thank you म्हणावं लागेल तिला. कल्पनाचा हात हातात घेत प्रकाश बोलले. इश्श, तुमचं आपलं काहीतरीच. आणि काय हो, सुनेचे लाड करण्यात वाईट काय आहे? ती पण कोणाची तरी मुलगी आहेच की. केले कधी तिचे लाड तर काय बिघडले? पोर तशी चांगली आहे. चला सोडा आता, मुलं येतीलच इतक्यात. कल्पना लाजत बोलली. तिचे वाक्य पूर्ण होताच दाराची घंटी वाजली. कार्टी नेहमी नको त्या वेळी येतात. प्रकाशच्या बोलण्यावर दोघेही हसले. थांबा, मीच दार उघडत म्हणत पदराला हात पुसत कल्पना दार उघडायला गेली. अर्जुन, बरं झालं आलात, तुमचीच वाट बघत होतो आम्ही. कल्पना अर्जुनकडे बघत बोलली. हम्म म्हणत अर्जुन घरात निघून गेला. त्याच्या चेहऱ्यावर बारा वाजलेले दिसत होते. अरे देवा, आज सायलीला उशीर होणार की काय? अर्जुनसोबत आली नाही ती. कल्पना डोक्याला हात मारत प्रकाशला बोलली. दिसतं तर तसंच आहे, पण ह्याच्या चेहऱ्यावर का बारा वाजले? प्रकाश अर्जुनच्या खोलीकडे बघत बोलले. काय माहीत, आल्यावर विचारू आपण, तोपर्यंत मी चहा टाकते म्हणत कल्पनाने दार बंद केले आणि स्वयंपाकघरात निघून गेली. थोड्या वेळात अर्जुन फ्रेश होऊन बाहेर आला आणि सोफ्यात जाऊन बसला. प्रकाश खुर्चीत बसून अर्जुनच्या हावभावावरून काय झाले असेल याचा अंदाज घेत होते. तोपर्यंत कल्पना चहा, कांदा भजी आणि बटाट्याची भजी घेऊन बाहेर आली. घ्या, मस्त आल्याचा चहा, सोबतीला कांदा भजी आणि बटाटा भजी. तुम्ही खा, मी सायलीला फोन करून बघते किती वेळ लागेल तिला ते म्हणत कल्पनाने फोन हातात घेतला. काही करू नको आईस फोन आई, ती येणार नाहीये, ती तिच्या आईकडे गेली. अर्जुन वैतागून बोलला. आईकडे? सगळं ठीक आहे ना? नाही म्हणजे ती अशी न सांगता कधी जात नाही म्हणून विचारलं.
प्रकाशकडे प्रश्नार्थक नजरेने बघत कल्पना बोलली. सगळं ठीक आहे तिथे. ती परत न येण्यासाठी गेली आहे. जाऊ दे जाते तर, मला पण गरज नाही तिची. अर्जुन रागात बोलत होता. त्याच्या या बोलण्यावर प्रकाश आणि कल्पनाला समजले ना की नक्की काय झाले आहे. नीट सांगशील का काय झाले ते? जरा आम्हाला कळेल असं बोल, प्रकाश गंभीर आवाजात बोलले. तू आधी शांत हो बरं, चहा घे आणि मग बोल. कल्पना चहाचा कप अर्जुनसमोर धरत बोलली. अर्जुनने चहाचा कप हातात घेतला आणि कपाळावर आठ्या पाडत कसा तरी संपवला. प्रकाशने देखील त्याचा चहा संपवला. परिस्थिती गंभीर असल्याचा अंदाज कल्पनाला आला होता. त्यामुळे काय झाले हे जोपर्यंत काही कळत नाही तोपर्यंत तिच्या घशाखाली चहा काय पाणी देखील जाणार नव्हते. ती अधि अधीरतेने दोघांचा चहा संपण्याची वाट बघत होती. हम्म, आता बोल, पण एकदम शांततेत. प्रकाश तशाच गंभीर आवाजात बोलले. आई बाबा, तिला माझ्यासोबत राहायचं नाहीये. अर्जुन जरी शांततेत बोलत होता तरी त्याच्या डोळ्यात राग होताच. पण का? प्रकाश बोलले. तितक्यात दाराची घंटी वाजली. आता कोण असेल या विचारात कल्पनाने दार उघडले. समोर सायली होती. अगं सायली, आलीस तू? तुझीच वाट बघत होतो आम्ही. जा फ्रेश होऊन ये. कल्पना जणू तिला काही माहीतच नाही, काही घडलेच नाही अशा प्रकारे बोलली, अगदी रोजच्यासारखी. हो आई, येतेच मी फ्रेश होऊन. सायली खोटं हसली आणि जाताना अर्जुनकडे कटाक्ष टाकून आत निघून गेली. अर्ध्या तासातच डोके ठिकाणावर आलं वाटतं हिचं. अर्जुन कुस्तीत पुस हसून पुटपुटला. अर्जुन शांत बस, उगाच विषय वाढवू नकोस, प्रकाश डोळे मोठे करत बोलले. थोड्या वेळात सायली फ्रेश होऊन आली. त्या दरम्यान कल्पनाने तिच्यासाठी आणि स्वतःसाठी चहा केला. सायलीला बघून कल्पनाच्या चेहऱ्यावरील ताण जरा कमी झाला होता. चिंतेची रेष हलकीच कमी झाली होती. कुठेतरी मनात सायलीबद्दल तिचा असलेला विश्वास खरा ठरला होता. आई, काय मदत करू? सायली किचनमध्ये येत बोलली. काही नको ग, आता आपण आधी मस्त चहा घेऊ, सोबत कांदा भजी आणि बटाटा भजी खा. तुला आवडतात म्हणून मुद्दाम केल्यात. किती काळजी करता हो आई तुम्ही, सगळ्यांना कसं नीट सांभाळून घेता. सायली कौतुकाने कल्पनाकडे बघून म्हणाली. कल्पना मात्र सायलीच्या डोळ्यामध्ये काहीतरी सल बघत होती, पण ती सल कसली होती हे जोपर्यंत सायली आणि अर्जुन सांगणार नाही तोपर्यंत कळणार नव्हते. पण काहीतरी नक्की झाले याची ती खूण होती. सायली आणि कल्पना चहाचे कप घेऊन हॉलमध्ये आल्या. अर्जुन आणि प्रकाश तिथेच बसलेले होते. आली आयता चहा घ्यायला, अर्जुन हलक्या आवाजात पण सायलीला ऐकू जाईल असे बोलला. हम्म म्हणत प्रकाशने अर्जुनकडे बघत डोळे वटारले. सायली अर्जुनच्या बोलण्याने अधिकच दुखावली गेली होती, पण तरी त्याच्याकडे दुर्लक्ष करत तिने कल्पनासोबत चहा घेतला. सोबत खमंग कांदा भजी आणि बटाट्याचे भजे खात विचारात हरवलेली होती. तरी देखील कल्पनाच्या हातच्या भज्यांचे कौतुक तिने न विसरता केले.
खरं तर काहीही खाण्याची तिची अजिबात इच्छा नव्हती, पण कल्पनाने इतक्या प्रेमाने तिच्यासाठी केलेल्या तिच्या आवडीच्या पदार्थाला नकार देऊन तिला कल्पनाचा हिरमोड करायचा नव्हता. दोघींचे खाऊन होईपर्यंत सगळे शांत बसले होते. चहा नाश्ता झाल्यावर सायली सगळे आत घेऊन गेली. नंतर टेबल स्वच्छ केला आणि सोफ्यावर जाऊन बसली. आई बाबा, मला तुमच्याशी काही बोलायचे आहे, गंभीर आवाजात सायली बोलली. बोल बेटा, मन मोकळेपणाने बोल. प्रकाश तिच्या आवाजातील चाचरतेपणा हेरत बोलला. ती काय बोलेल, मीच बोलतो. बाबा, हिला माझ्यासोबत राहायचे नाहीये, अर्जुन रागाने बोलला. अर्जुन, तुला विचारल्यावर तू बोल. सायली, तू बोल आधी, आम्ही ऐकतो आहोत. कल्पना जरा दटावत बोलली. आई, खरं तर आज मला ऑफिसमधून निघायला उशीर झाला नव्हता. मी वेळेवरच निघाले होते, पण अर्जुनशी सकाळी ऑफिसला जाताना भांडण झाले होते. ऑफिसमधून निघाल्यावर मी अर्जुनला भेटले देखील होते आणि संध्याकाळी आम्ही परत भांडलो. त्याच रागात मी आईकडे जायला निघाले. पण आई, खरंच सांगते, अर्धा रस्ता गेल्यावर मला तुमचा चेहरा आठवला आणि पावलं आपोआप घराकडे वळली. सायली कल्पनाकडे बघून बोलली. खोटारडी, असं बोलून तुला हेच सिद्ध करायचे आहे ना की तू किती चांगली आहेस? पण असं होऊ देणार नाही मी, अर्जुन परत बोलला. अर्जुन, गप्प बस. आम्हाला सांगा, हा काय प्रकार आहे सगळा? प्रकाश गंभीर होत बोलले. तू बोललास की तिला तुझ्यासोबत राहायचे नाहीये, म्हणजे तुम्हाला आमच्यामुळे काही त्रास होत असेल तर तसं सांगा. कल्पनाने सरळ प्रश्न केला. नाही, तिला तुमचा काहीच प्रॉब्लेम नाहीये, तिला माझाच प्रॉब्लेम आहे, अर्जुन बोलला. म्हणजे? आणि कधीपासून चालू आहे तुमचं हे भांडण? कल्पना बोलली. आई, मला तुमचा किंवा बाबांचा काहीच त्रास नाही. उलट मी नशीबवान आहे की तुमच्यासारखे चांगले सासू सासरे मला मिळालेत. अगं मग कसला त्रास आहे ते तरी सांग, कल्पना बोलली. हे बघ सायली आणि अर्जुन, तुम्ही दोघांनी तुमच्या मनात काय असेल ते बोला. आपण मार्ग शोधू. समस्यांचे समाधान काढायचे असते, पळून जायचं नसतं, हे दोघांनी नेहमी लक्षात ठेवा. प्रकाश वडिलांच्या भूमिकेतून बोलत होते. आधी मला बोलायचे आहे, अर्जुन बोलला. बरं बोल. सायली, तू त्याचे बोलणे होईपर्यंत मध्ये बोलायचे नाही आणि अर्जुन, तू सायलीसोबत असेल, सायली बोलत असेल तेव्हा मध्ये बोलायचं नाही. समजलं दोघांना? प्रकाश बोलले तशा दोघांनी माना डोलावल्या. तिला असे वाटते की मी तिच्या इच्छा पूर्ण करत नाही. मी तिला फिरायला नेत नाही, पिक्चरला घेऊन जात नाही, शॉपिंगला नेत नाही. अर्जुन इतकेच बोलून गप्प बसला. अजून काही? प्रकाश बोलले. तिलाच विचारा आता, बाकी तीच सांगेल. अर्जुन सायलीकडे बघत बोलला. बाबा, अर्जुन बोलला ते खरं आहे. मी नेहमी नाही म्हणत, पण महिन्यातून एकदा तरी त्याने बाहेर घेऊन जावं.
एकांतात दोघांनी वेळ घालवावा. कधी पिक्चरला तर कधी शॉपिंगला घेऊन गेला तर तितकाच निवांत वेळ एकमेकांसोबत घालवता येईल अशी माझी इच्छा असते. त्यात वाईट तरी काय आहे? पण याला कधीही काही बोलले की काही ना काही कारणं सांगतो. आज काय तर पाठच दुखते आहे, नंतर काय तर कंटाळाच आला आहे, आईला काय वाटेल, बाबा काय म्हणतील, अशी कारणं तयार असतात. सगळी कारणं संपली तर आता मला म्हणतो, मला हे असले लाड पुरवणे जमणार नाही. मला पैसे खर्च करायला आवडत नाही, कारण तोच पैसा जमवून मला त्यातून आपल्यासाठी मोठे घर घ्यायचे आहे. मी त्याला बोलले की मी पण नोकरी करते, आपण दोघं मिळून घेऊ की घर. तर म्हणतो, तुझा पैसा नको, उद्या भांडणं झाली तर तू आमचं घर हिरावून घेशील आमच्याकडून. बोलता बोलता सायलीच्या डोळ्यात पटकन पाण्याचे थेंब जमा झाले. त्यांना कशी तरी आवर घालत ती पुढे बोलू लागली, आई बाबा, बाकी सगळ्या बाबतीत मी तडजोड केली असती, पण त्याचे हेच बोलणे माझ्या मनाला लागले. आमचे घर म्हणजे काय? मी या घराचा भाग नाही का? आज मला म्हणाला, तू घरात काय काम करतेस? सगळे आईच करते. तू नवीन घराला पैसा लावशील तर अजूनच रुबाब करशील. माझ्या मनात पण नाही आलं कधी असं ज्याचा विचार अर्जुन करतो, हेच माझ्या मनाला सलत आहे. आई बाबा, कुठे चुकले मी? मान्य आहे घरातील कामात माझा सहभाग कमीच असतो, पण सुट्टीच्या दिवशी मी आवडीने सगळं करतेच की, आपलं घर म्हणून करते. पण अर्जुनने तर मला एकदम परकच केलं. आता मात्र सायलीच्या डोळ्यांनी इतका वेळ अडवलेले अश्रू घळाघळा वाहू लागले. आई बाबा, मी तुम्हाला दोघांना बघते ना, तेव्हा मला असंच वाटतं की आमचा संसार पण तुमच्यासारखा व्हावा. तुमच्या दोघांमध्ये किती समजूतदारपणा आहे, एकमेकांना किती छान सांभाळता तुम्ही. सून आणि मुलाच्या समोर या वयात देखील एकमेकांबद्दल प्रेम व्यक्त करता, ते पण तुमच्या आणि आमच्या वयाची मर्यादा राखून. पण आमच्यात असे काहीच होत नाही. अर्जुन तर मला कोणत्याच गोष्टी सांगत नाही. त्याच्या कोणत्याच निर्णयात त्याला माझे मत घेणे किंवा मला नुसतं सांगणं देखील गरजेचे वाटत नाही. त्याच्या अशा वागण्याने मला असे वाटते की मी त्याच्या आयुष्यात कुठेच नाहीये, फक्त नावाची अर्धांगिनी आहे, बाकी माझी शून्य किंमत शून्य आहे. सायली बोलली. हं, म्हणजे एकंदरीत बघितलं तर विषय गंभीर आहे. पण खरं तर सुरुवातीला अर्जुनने आणि तू जी कारणं सांगितली ती ऐकून मला हसायला येत होते. कल्पना बोलली. आई, हसण्यासारखं काय आहे त्यात? अर्जुन कल्पनाकडे बघत बोलला. हो, हसू नाही तर काय? फिरायला, शॉपिंगला, पिक्चरला नेत नाही ही काय कारणं झालीत काय घर सोडून जायला? अरे तुम्ही दोघे काय कॉलेजमध्ये आहात का इतक्या क्षुल्लक कारणावरून भांडायला? वयानुसार समजदारपणा यायला हवा.
कल्पना हसू दाबत बोलली. हे बघा, तुम्ही दोघे जे जे बोललात त्यावरून हे लक्षात आले की मुद्दा तसा काहीच नाही. मुद्दा आहे तो विश्वासाचा. बाळांनो, तुमचं वय नाही त्याहून अधिक वर्ष झालीत आमच्या संसाराला. आयुष्यात अनेक चढ उतार बघितले आम्ही, त्यावर मात करत इथवर पोहोचलो. अनेक संकटांना तोंड देत आम्ही संसाराची गाडी रेटत आणली. आमच्यासोबत देखील असे अनेक प्रसंग घडले ज्यातून आम्ही वेगळे होऊ शकत होतो, पण एकमेकांना थोडा वेळ देत, समजून घेत आम्ही एकमेकांचा हात कधीच सोडला नाही. कल्पना पुढे बोलली. अर्जुन, मला सांग, तुझी बाईकमध्ये खराब झाली होती ना? प्रकाशने अर्जुनकडे बघत विचारले. हो हो, विशेष काही नाही, चाक पंक्चर झालं होतं. एक दिवस बंद होती बाईक, पण चाक दुरुस्त केल्यावर सुरू झाली परत. बाबांनी इतक्या गंभीर विषय सुरू असताना मध्येच काय बाईकचा विषय काढला अशा विचारात त्याने उत्तर दिले. सायली देखील प्रश्नार्थक नजरेने कल्पना आणि प्रकाशकडे बघत होती. अरे, एका चाकावर काम झालं असतं की तुझं, कशाला दुसरं केलं चाक? किंवा मग चाक नवीन घ्यायचे होते ना, नाहीतर बाईक बदलली असती. प्रकाश परत बोलले. काहीतरीच काय बाबा, एका चाकावर गाडी चालते का? नुसतं पंक्चर होतं चाक, ते काढलं की झाले. आता परवाच अजून मी ऑइलिंग करून घेतले आहे बाईकला, आता एकदम स्मूथ चालते. अर्जुन आता थोडा हसून बोलला. अरे, इतका खर्च कशाला केला? नसती केली ऑइलिंग तरी काम सुरूच होते की तुझे. प्रकाशने परत प्रश्न केला. बाबा, अहो काळजी नाही घेतली तर गाडी नीट कशी चालेल? गाडी कोणतीही असली तरी तिची काळजी घेतली की ती चांगली चालते. बाबा, तुम्हीच सांगता ना की आपल्या वस्तूची काळजी आपणच घ्यायला हवी, तरच वस्तू जास्त काळ टिकतात. गाड्या काय आपण रोज उठसूट घेतो का? पण आता विषय वेगळा सुरू आहे, तुम्ही मध्येच का हे सगळं विचारताय? की मुद्दाम विषय बदलला आहात तुम्ही? अर्जुनने उलट प्रश्न प्रकाशला केला. अर्जुनच्या बोलण्यावर इतका वेळ शांत बसून ऐकणारी कल्पना आणि प्रकाश दोघे एकदम हसले. त्यांना असे हसताना बघून अर्जुन आणि सायली थोडे भांबावले. अगं हो सायली, विसरले, सकाळी केलेली चटणी कशी होती ग? कल्पना एकदम आठवून बोलली. खूप छान, आंबट गोड तिखट सगळी चव होती, सायली बोलली. मूळ विषय सोडून आई बाबा बाईक चटणीबद्दल काय बोलत आहेत? मुलाची बाजू सांभाळायची म्हणून विषय टाळत आहेत की काय? शेवटी मी सूनच, माझी बाजू का घेतील ते? सायली मनातच बोलली. एक मिनिट, काय चालू आहे तुम्हा दोघांचे? विषय काय बदलता तुम्ही? अर्जुन रागात बोलला. आम्ही कुठे विषय बदलला? आम्ही विषयावरच बोलत आहोत. कल्पना बोलली. हे असं बाईक आणि चटणीबद्दल बोलून? अर्जुन अजूनच वैतागला. अर्जुन, तूच म्हणालास ना की आपण आपल्या वस्तूची काळजी घेतली नाही पाहिजे हे?
मीच तुला शिकवले आहे, मग तू हे कसे विसरलास की आपण आपल्या माणसांची पण काळजी घेतली पाहिजे, हे देखील मी तुला शिकवले होते. प्रकाश बोलले, जशी गाडी दोन चाकांशिवाय चालू शकत नाही तसंच संसाराचं पण आहे. नवरा बायको म्हणजे संसाराच्या गाडीची दोन चाकं. एक जरी खराब झालं तर गाडी बंद पडते. कल्पना बोलली, तू अगदी बरोबर बोललास की गाडी काय आपण उठसूट घेत नाही, मग लग्न काय आपण उठसूट करतो का? प्रकाश बोलले, संसार म्हटलं की भांड्याला भांडं लागणारच, म्हणून कोणी घर सोडून जातं का? अरे अजून एकच वर्ष झालं आहे तुमच्या लग्नाला, अजून तर खूप लांबचा पल्ला गाठायचा आहे. असं हार मानून पळून जाऊन कसं चालेल? अर्जुन, आयुष्यात पैसा महत्त्वाचा असतोच, त्याचे नियोजन करा, पण ते करताना आयुष्य जगायला शिका. एकमेकांना वेळ द्या, फिरा, शॉपिंग करा, पण जे गरजेचे आहे तेच घ्या. अरे तुमचं हे वय आहे हिंडण्या फिरण्याचे. एकदा मुलांची जबाबदारी अंगावर आली की मग तुम्हाला त्यांना वेळ द्यावा लागेल. हे क्षण जगा, एकदा वेळ गेली की परत येत नाहीत. प्रकाश बोलले, सगळ्यात महत्त्वाचं तुझं माझं करणं सोडा. आज सायली जॉब करते, उद्या कदाचित करणार नाही, मग काय तू तिला घरातून काढून टाकशील का? घर सगळ्यांचे आहे, काम सगळ्यांची आहेत. एकमेकांवर विश्वास ठेवा, मग कोणी कोणावर हुकूम गाजवत नाही. प्रत्येकाने आपली जबाबदारी ओळखून राहा. मी नोकरी करत नाही म्हणून तुझ्या बाबांनी मला कधीच कमी लेखले नाही. त्यांनी मला तोच मान दिला जो घरातील स्त्रीला द्यायला हवा. आजपर्यंत कोणताही निर्णय त्यांनी माझ्यावर लादला नाही की मला न सांगता न विचारता कोणतीही गोष्ट केली नाही. कल्पना बोलताना तिचे डोळे चकाकत होते. तुझ्या आईने देखील मला प्रत्येक गोष्टीत साथ दिली. प्रसंगी एखादी गोष्ट करण्यासाठी ठामपणे नकार पण दिला, पण मी तिच्या मताचा मान ठेवला. त्यावेळी निश्चित मला वाट वाईट वाटले, पण नंतर ती का नाही म्हणाली हे समजले देखील. आम्ही पण भांडलो, रुसलो, पण घर सोडून गेलो नाही. शांत झाल्यावर कधी एकमेकांशी बोलून विषय संपवले तर कधी वेळेची वाट बघत वाद मागे टाकत गेलो. कधी प्रश्नांची उत्तरं शोधली तर कधी प्रश्न बदलले. प्रकाश अर्जुन आणि सायलीला समजावत होते. मुलांनो, तुम्ही दोघे आम्हाला सारखेच आहात. एकमेकांवर विश्वास ठेवा. घराला घरपण माणसांच्या प्रेमाने येते, पैशाने नुसत्या भिंती उभारता येतात. अर्जुन, सायलीच्या इच्छा छोट्या आहेत, त्यात काही वावगे नाही. तू तिला वेळ देणार नाही तर तुम्ही एकमेकांना कसे समजू शकणार? संसार चटणीसारखा असतो, त्यात गोड, आंबट, तिखट सगळ्या चवी असतात. त्यांचा अनुभव घ्या, त्यातून तुमचं नातं घट्ट होत जाईल. कल्पना अर्जुनला समजावत होती. कल्पना आणि प्रकाशच्या बोलण्याने सायलीच्या डोळ्यात पाणी आले. सुनेची बाजू घेणारे पहिलेच सासू सासरे ती बघत होती.
तितक्यात प्रकाश आतून एक पाकिट घेऊन आले आणि ते अर्जुनच्या हातात दिले. हे काय? अर्जुनने प्रश्न केला. बघ सायली, तू पण बघ, प्रकाश बोलले. सायली उठून अर्जुनच्या शेजारी बसली. अर्जुनने पाकिट उघडले आणि दोघे एकदम ओरडले. काय? हो, आम्ही पुढच्या आठवड्यात तीन महिन्यांसाठी युरोपला जात आहोत. तिथून आम्ही मनात आलं तर घरी येऊ, नाहीतर अजून कुठे फिरायला जाऊ, प्रकाश बोलले. पण का? नाही म्हणजे तुम्ही फिरायला जा, पण तीन महिने, त्यात पण येणार की नाही नक्की नाही म्हणत आहात, असं का? सायली बोलली. अगं, आमच्या वयात आम्हाला फिरता आलं नाही, परिस्थिती नव्हती आमची तेव्हा, म्हणून आता तरी जातो फिरायला. तुम्हाला दोघांना पण एकमेकांसोबत वेळ मिळेल. आम्ही असलो म्हणजे नाही म्हटलं तरी बंधन येतच की. आम्ही आमची हौस पूर्ण करतो, तुम्ही तुमची करा. आमचा हा प्लॅन आधीच झालेला होता, कल्पना बोलली. आई अहो, मला तुमची काहीच अडचण नाही, तुम्ही गैरसमज नका करून घेऊ. सायलीला आता अपराधासारखे वाटत होते. अगं, तुझ्यावर राग नाहीच. आम्हाला खूप दिवसांपासून वाटत होतं की तुम्हा दोघांना निवांत वेळ मिळावा. खरं तर आम्हाला पण आमचा निवांत वेळ हवा आहे, प्रकाश सायलीची समजूत काढत बोलले. ठीक आहे, पण माझी एक अट आहे, सायली डोळे पुसत बोलली. काय? प्रकाश आणि कल्पना एकदम बोलले. तीन महिन्यानंतर तुम्ही परत घरी या, मग जा परत कुठे फिरायला, पण घरी यावंच लागेल. आम्हाला करमणार नाही तुम्ही नसले तर, सायली अर्जुनकडे बघत बोलली. बरोबर बोलते आहे सायली, अर्जुन तिच्या बोलण्याला दुजोरा देत बोलला. आता आम्ही भांडणार नाही, समजून घेऊ एकमेकांना, सायली बोलली. मी सायलीची काळजी घेईन, तिच्या इच्छा पूर्ण करेन आणि तिला योग्य तो मान देईन. तुमच्यासमोर मी तिला वचन देतो, अर्जुन सायलीचा हात हातात घेत बोलला. एक आठवड्यानंतर कल्पना आणि प्रकाश युरोपला निघून गेले. फोनवर सून आणि मुलाची खुशाली त्यांना समजत होती. अर्जुन आणि सायली एकमेकांसोबत जुळवून घेत होते, काळजी घेत होते. पण ही कथा इथेच संपली नाही, कारण तीन महिन्यांनी कल्पना आणि प्रकाश परत आल्यावर त्यांना दुसऱ्या टूरला जाता आलेच नाही. सायलीने गोड बातमी दिली आणि दोघे येणाऱ्या नातवंडांच्या स्वागताच्या तयारीला लागले. आता समाप्त. संसारात तडजोडही असतेच. दोघांनी एक एक पाऊल मागे घेतलं तर टक्कर होत नाही. आशा करते की सर्वांना कथा आवडली असावी. कथा आवडली असल्यास कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन ऑलवर सेट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला मिळेल. धन्यवाद.